नमो my भाषा, जयस्तु मराठी, तुझे शब्द सानिध्य माझे ललाटी, जडो ध्यास हा छंद व्यासंग बोली, घडो हे
मी माननीय मुटे साहेबांना विनंती करते की त्यांनी अगदी अगत्यपूर्व पाहुण्यांचं स्वागत आणि स्थानापन्न करावं.
समस्ता. नमो my बोली, नमो my भाषा. तुझे शब्द लालित्य सुरास मोही, तसा नाद ब्रह्मास आनंद होई, सुरांच्या नभी सूर गंगा नहाली घडो.
माननीय संमेलनाध्यक्ष सौ सरोजताई काशीकर, माजी आमदार, ज्येष्ठ शेतकरी नेत्या यांचं स्वागत करतात आहे. आजच्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष माननीय आमदार श्री राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब.
सुरांच्या नभी.
आजच्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष माननीय आमदार श्री राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांचे स्वागत करताना कार्याध्यक्ष माननीय मुटे साहेब.
नमो my भाषा, जयस्तु मराठी, तुझे शब्द सानिध्य माझे ललाटी, नमो my भाषा.
आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय ॲडव्होकेट वामनराव चटप सर यांचे स्वागत करताना माननीय गणेश मुटे.
जरी वेगळी बोलती बोल भाषा, अनेकात एकत्व ही प्राण भाषा.
माननीय ॲडव्होकेट बोरुळकर साहेब.
असे भाग्य आम्हा मराठी मिळाली, घडो हे समस्ता. नमो माय बोली, नमो माय भाषा, जयस्तु मराठी. तुझे शब्द सानिध्य माझे ललाटी, नमो माय भाषा. असा मावळा गरजला तोरणाला, तसा घोष हर हर महादेव झाला. मराठी तुतारी मराठी मशाली, घडो हे समस्ता. नमो माय बोली, नमो माय भाषा, जयस्तु मराठी. तुझे शब्द सानिध्य माझे ललाटी, नमो माय भाषा. अभय एक निश्चय मनासी करावा, ध्वजा जीव ओवाळुनी फडकवावा. सदा शब्दवाणीत ये सर्वकाली, घडो हे समस्ता. नमो माय बोली.
मांजर झापट राम प्रहारी, पाऊस थंडी ऊन दुपारी, वेळी अवेळी जितृपचारी. जागल खोपा सजवी शिवारी, अभया विचल जो अन्न पिकवितो, त्या देवाला मी नमन करीतो. अवनीवर जो घाम गाळतो, त्या देवाला मी नमन करीतो. अवनीवर जो घाम गाळतो, अवनीवर जो घाम गाळतो, अवनीवर जो घाम गाळतो.